स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज इचलकरंजी पाण्याच्या प्रश्नासाठी तुम्ही पत्रकार घेऊन आमदारांवर आरोप केला की जो सातशे दहा पी एम डी प्रकल्प मंजूर केलेला आहे, पण तो मंजूर झाला असला तरी पाण्याचा प्रश्न सुटणार नाही. काय सांगता?
मुळात त्या प्रश्नासाठीच आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन सांगितली की औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया केंद्राचं सामूहिक केंद्र उभा करून पाण्याचं प्रदूषीकरण रोखणं हा वेगळा विषय आहे आणि इचलकरंजी शहराला पाणी देणं हा वेगळा विषय आहे. मुळात पंचगंगा ही शुद्धीकरण होणारच नाही आहे, पण औद्योगिकरणासाठी तिने जे सहाशे कोटी रुपये मंजूर करून आणलेत त्याबद्दल आम्ही मगाशी सांगितले की त्यांचं अभिनंदन आहे, कारण का औद्योगिक धंद्यासाठी प्रयत्न करणं हे आमदारांचं कर्तव्य आहे, त्यांनी केलेलं आहे. पण मूळ सुळकूड योजनेच्या पाण्याचं काय झालं हा प्रश्न अजून सुद्धा इचलकरंजी शहरातील सर्वसामान्य नागरिक आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला एक मोठा प्रश्न आहे. किती पाणी देण्याची जबाबदारी तत्कालीन त्यावेळचे त्यांचे माजी आमदार आवाडे साहेब यांनी दोन वर्षापूर्वी सांगितलं होतं की एक दिवस आड इचलकरंजी शहराला पाणी देणार. आज दोन वर्ष झालं इचलकरंजी जनतेने सांगावं पाणी मिळालं काय. आणि सुळकूड योजना की जी मंजूर झालेल्या योजनेचं काय झालं, नवीन स्तोत्र जर निर्माण झालं किंवा मुख्यमंत्र्यांकडे बैठक झाली त्या बैठकीचं पुढं काय झालं हा प्रश्न आजपर्यंत आम्हाला पडलेला आहे.
लोकसभेला बी पाण्याचा मुद्दा उपस्थित झाला, सत्ताधारी असू दे, विरोधक असू दे, सामाजिक कार्य असू दे, विधानसभेला झाला. आता महापालिकेचं इलेक्शन घेऊन समोर डोळ्यासमोर पुन्हा सुळकूड योजनेसाठी राजकारण होतंय का असं वाटतं?
मुळात आम्ही जी काम करणारी पाण्यासाठी गेली दोन तीन वर्षापासून चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहेत. इचलकरंजी शहराला शुद्ध पाणी देण्यासाठी मागणी करायची का नाही? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आमदार झाल्यानंतर सहा महिने सात महिने तर वेळ देणं गरजेचं आहे. आणि आज सहा सात महिने झाल्यानंतर मी एखादा प्रश्न पाण्यासाठी विचारणं काय चूक आहे? उद्या जनताच म्हटले असते की आत्ता दोन महिने झाला आमदार झालेत आणि लगेच आता हे चालू केलं बघा राजकारणीने. पण आज ह्या गोष्टीला नऊ महिने झाले. आता नऊ महिन्यानंतर जर त्या प्रश्नाची निवडून आल्यानंतर जाणीव केव्हा करून द्यायची?
आणि देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या वारण्या योजनेला पण स्टे दिला, ह्या योजनेला पण स्टे दिला असं समजतंय. त्यामुळे हे जे इचलकरंजी शहराला आमदार झाल्यानंतर जे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब आलेत, त्याने आजपर्यंत ही योजना थांबवण्याचंच काम या शहराचं केलेलं आहे.